व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. दिवाळीची तयारी सुरू झालेली असेलच तुमची मित्रांनो. जोरदार साजरी करा दिवाळी, आनंदानं साजरी करा, कुटुंबाची काळजी घ्या, भरपूर मिठाई खा. मात्र इतकी पण मिठाई खाऊ नका की बीपी आणि शुगरचा त्रास होईल. <laughs> नाही, कारण बऱ्याच जणांना हल्ली हे शुगरचा त्रास बऱ्यापैकी जाणवतोय. हे शुगरचं जे प्रकरण आहे हे गेल्या काही एक 2-3 वर्षांमध्ये खूप जास्तच प्रमाणामध्ये वाढले. म्हणजे इतके शुगरचे रुग्ण, डायबिटीसचे इतके रुग्ण या अगोदर कधीच बघण्यात येत नव्हते. इतक्या तक्रारी आता डायबिटीसच्या यायला लागलेल्या आहेत. कदाचित खाण्यापिण्याच्या सवयी बदललेल्या आहेत, लाईफस्टाईल आपली चेंज झालेली आहे, त्यामुळे हे बदल होत असतील. मला सुद्धा मध्यंतरी शुगरचा त्रास झाला, मात्र मी लाईफस्टाईल थोडी चेंज करून टाकली, थोडं स्ट्रिक्ट डाएट केलं आणि शुगर आता रिव्हर्स झालेली आहे. तुम्ही पण करू शकता. काही नाही, सोप्या सोप्या छोट्या छोट्या गोष्टी आहे. 40 मिनिट रोज चालणे आणि डाएटवर लक्ष देणे, पुरेशी झोप घेणे आणि आनंदी राहणे, स्ट्रेस घ्यायचा नाही. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. रोहित पवार जे केवळ 1100 मतांनी निवडून आलेले आहेत, मात्र निवडून आल्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स सध्या सातव्या आसमानात आहे. रोज उठून काहीतरी स्टंटबाजी करायची आणि चर्चेत राहायचं. भाषण करत असताना भावनिक मुद्दे उचलायचे, लोकांच्या भावनेला हात घालण्याचा प्रयत्न करायचा. मात्र यामध्ये रोहित पवार यांचा हातखंडा अजिबातच नाहीये. रोहित पवार बोलायला लागले की लगेच जाणवायला लागतं की हा माणूस भंपक आणि दांभिक बोलतोय. ही सगळी तोंडपाटीलकी आहे. प्रत्यक्ष जमिनीवर यांचं काम काहीही नाही. जर असतं तर आत्तापर्यंत त्यांना लोकनायक म्हटलं गेलं असतं, पण म्हटलं जात नाहीये. केवळ sharad pawar यांचा नातू म्हणून त्यांचं राजकीय वजन आहे, अन्यथा यांचं राजकीय वजन काहीही नाही. मध्यंतरी एका मंचावर भाषण करत असताना रोहित पवार खूप डिंग्या मारत होते. त्यानंतर ajit pawar भाषणाला उठले आणि ते सरळ बोलले, अरे तू फक्त 1100 मतांनी निवडून आलायस, विचार कर, कर्जत जामखेडमध्ये मी जर सभा घेतली असती तर काय झालं असतं. आणि सभागृहामध्ये टाळ्या. सगळ्यांना कळून चुकलं अजितदादांना काय म्हणायचं होतं. खरं तर अजितदादांनी कर्जत जामखेडमध्ये सभा घ्यायला पाहिजे होती. त्याचं कारण असं आहे, पार्थ पवारला पाडण्यामध्ये हात कोणाचा आहे?
अजितदादांचे जे चिरंजीव आहेत ते निवडणुकीला उभे होते, त्यांना पाडण्यामध्ये हात कोणाचा? याच लोकांचा. सुनेत्रा पवारांना पाडण्यामध्ये हात कोणाचा? याच लोकांचा. आठवून बघा, निवडणूक निकालानंतर रोहित पवारांनी किती तमाशे केले होते EVMच्या नावानं. स्ट्रॉंग रूमच्या बाहेर शेकडोनं पोरं बसवलेली होती स्वतःची आणि कांगावा सुरू केला होता, बघा EVM hack होतंय, EVM hack होतंय म्हणून. त्याच्यानंतर तीच री उत्तम जानकरांनी पुढे ओढली मारकडवाडी. sharad pawar सुद्धा त्यामध्ये मग बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र पवारांना लक्षात आलं की आपण जर यामध्ये बोललो तर हे बुमरँग होण्याची शक्यता आहे, म्हणून पवारांनी दोन पावलं मागे घेतली. रोहित पवारांना हे लक्षातच आलं नाही. रोहित पवार जे बोलत सुटले त्यांना हे कळलंच नाही की आपण कधी झप्पकन तोंडावर पडतो. आता सुद्धा रोहित पवार जबरदस्त तोंडावर पडलेले आहे. कसे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. जातीयवादावर रोहित पवार यांनी भाषण केलं, मात्र रोहित पवार यांच्या या भाषणा अगोदरच महाराष्ट्रातल्या एका मोठ्या बड्या नेत्याने या पवारांची पोलखोल केव्हाच करून ठेवलेली आहे. त्यामुळे आजचा हा मिक्स व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, मजा येईल तुम्हाला. त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. ती व्हिडिओ क्लिप तुम्हाला दाखवण्या अगोदर कळकळीची विनंती आहे मित्रांनो, गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल छत्रपती sambhajinagar येथील रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांच्या जेवणाची व्यवस्था, औषधांची, निवाऱ्याची व्यवस्था आणि दैनंदिन वस्तूंची व्यवस्था आपण करत आहोत. सोबतच आता एक खूप मोठी जबाबदारी आहे. नुकताच आम्ही marathwada चा दौरा केला, यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे हाल बघितले, लेकरं उघड्यावर झोपायले, वय घरातले वृद्ध उपाशी झोपायले, शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. जो बळीराजा आपल्याला जेवू घालतो, दोन घास आपल्याला देतो, तो आज उपाशी आहे. एखाद्या गावामध्ये जाऊन बघा साहेब, काय पाहुणचार असतो. आज त्यांना उपासमारीची वेळ आली तर आपण येऊया पुढे, आपल्याला त्यांना जिन्नसचे किट वाटायचे आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पुढे या. जो बळीराजा आपल्याला खाऊ घालतो दोन घास आज त्याला खाऊ घालूया, त्याची दिवाळी गोड करूया. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर करता येऊ शकतंय ते अवश्य करा. आम्ही प्रतीक्षेत आहोत मित्रांनो, आपल्याला लवकरात लवकर हे किट त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी होऊन आज त्यांची क्षुधा शांती करूया. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, शहर त्यात मेन्शन करून तो आम्हाला Whatsup करा, म्हणजे त्याची पावती बनवून आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल आणि भविष्यात तुमच्याशी थेट संपर्क साधता येईल. चला आता बघूया रोहित पवार यांचा नेमका कसा पचका झालाय, बघून घ्या.
अतिशय गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रामध्ये कुणी आणलं असेल तर एक तर पहिलं नाव कोणाचं घेतलं जाईल?
महान संत शरदचंद्रजी पवार, शरदचंद्रजी पवार. 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस नावाच्या एका पक्षाचा जन्म झाला. तो जन्म झाल्यानंतर महान संत शरदचंद्रजी पवार यांना असं वाटलं की आता ह्या धर्माभिमानाच्या ह्या सगळ्या गोष्टी, हिंदुत्वाच्या गोष्टी ह्या छाटायच्या कशा, यातनं लोकांना बाहेर कसं काढायचं, मग जातीचं राजकारण आणा. तेव्हापासून हे महाराष्ट्रामध्ये जातीचं राजकारण सुरू झालं.
बघितलं, ज्याच्या आजोबांनी महाराष्ट्रामध्ये जातीयवादाची विषवल्ली पसरवली, खोलवर मुळापर्यंत रुजवली, तो आज म्हणतोय की जातीयवाद समूळ नष्ट केला पाहिजे. कसा करायचा? एकीकडे तुमचे आजोबा म्हणता फुलेंची पगडी नाही, आपलं पुणेरी पगडी नाही, फुलेंची पगडी वापरा. छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणायची गरज नाही, देशाला रामायण महाभारताची गरज नाही. हे सगळं बोलल्यानंतर आता करायला काही उरलेलं नाहीये म्हणून काकांनी मंडल यात्रा काढली. म्हणजे एकीकडून मनोज जरांगेंना फूस लावायची, ते बाहुलं उभं करायचं, आणि दुसरीकडे ओबीसी मतं आपल्याकडे खेचायची आहेत म्हणून मंडल यात्रा काढायची. हा दुटप्पीपणा आहे, हा जातीयवाद आहे. सतत येऊन जाऊन बामणी कावा, बामणी कावा, बामणी कावा कोण करतं? 3.5 मिनिटात 3.5% ब्राह्मण संपवून टाकेल असं म्हणणारा तो किंचक नवले कोणाचा माणूस? रोहित पवारांचा. त्याच्या या विधानानंतर त्याला अटक करण्यात आली. त्याच्या सुटकेसाठी, त्याच्या जामिनासाठी जमीन आसमान रोहित पवारांनी एक केलं. त्याचा जामीन रोहित पवारांनी दिलेला आहे. 3.5% बामणं 3.5 मिनिटात संपवणारा किंचक नवले याचा जामीन रोहित पवारांनी दिला. जामिनावर सुटून जेव्हा हा किंचक नवले गावामध्ये गेला तेव्हा अर्थ उतरवल्या त्याच्या, फुलं उधळली त्याच्यावर गावकऱ्यांनी. काय संस्कृती निर्माण करतोय आपण, याचं भान नाही का रोहित पवारला? मध्यंतरी manoj jarange यांच्या उपोषणाच्या दरम्यान, आंदोलनाच्या दरम्यान एक घटना जी काळीज चिरणारी घटना समोर आली. एका गावामध्ये काही पत्रकार पोहोचले आणि त्यांनी तिथे काही लहान लहान मुला मुलींचे इंटरव्ह्यूज घेतले की सध्या जे वातावरण आहे त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे. त्या पोरी सरळ बोलल्या की ते आमच्या ज्या मैत्रिणी ज्या काल परवापर्यंत आमच्यासोबत खेळत होत्या, आम्ही त्यांच्यासोबत खेळत होतो, त्या आता आम्हाला त्यांच्यात खेळू देत नाहीत, तुम्ही आमच्या जातीच्या नाहीत असं म्हणून आम्हाला हाकलून दिलं. म्हण बघितलं, जातीयवाद कुठपर्यंत पोहोचलाय, शाळेच्या गेटपर्यंत जाऊन पोहोचलाय. शाळेमध्ये एकमेकाचा डबा खात असताना कधीच धर्मवाद जातवाद डोक्यात येत नाही हो. पण मग या लेकरांच्या डोक्यात हा घुसवला उडी rohit pawar सारख्यांनीच. किंचक नवलेसारख्याला पाठीशी घालण्याचं कारण काही होतं का? आणि मग आता एवढं सगळं केल्यानंतर जातीयवादावर बोलण्याचा किंवा जातीयवाद नष्ट करण्याचा नैतिक अधिकार रोहित पवारांना आहे? raj thackeray ज्याप्रमाणे बोलले की 1999ला जेव्हा राष्ट्रवादी sharad pawar काँग्रेस पार्टीची स्थापना झाली तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जातीयवाद बोकाळला. काय खोट आहे, काय खोट आहे. पण मग आता प्रश्न हा निर्माण होतो की जातीयवाद ज्यांनी बोकाळवला आहे, राजसाहेब तुम्ही त्यांच्यासोबत युती करणार BMC साठी, nasik साठी? अवघड आहे, खूप अवघड आहे. राजकीय स्वार्थासाठी हे नेते कधी काय करतील काहीच सांगता येत नाही. rohit pawar यांच्या विरोधामध्ये राज्य सहकारी बँकेने 25,000 कोटी रुपयांच्या घोटाळ्यांचे परत एकदा पुरावे सादर केलेत. कोर्टाकडून समन्सवर समन्स येत आहे. मात्र हे धनाढ्य लोक आहेत, पैसा प्रचंड आहे यांच्याकडे, यांच्यासाठी अर्ध्या रात्री कोर्ट उघड होतं, त्याच्यामुळे जामीन मिळतो. आणि हे उघड वाचायला कधीच स्पष्ट कबुली देत नाही की मी जामिनावर बाहेर आहे म्हणून, कारण असं सांगितलं तर प्रतिमा मलिन होईल ना. वरतून जर अशी गोष्ट उघड झाली तर बोंब मारायला मोकळे की हे राजकीय सुडानं चालू आहे म्हणून. राजकीय सूड कसला हो? तुम्हाला काय भाजपच्या लोकांनी घरी येऊन ट्रेनिंग दिलं होतं का भ्रष्टाचार कसा करायचा ते? का त्यांच्या सांगण्यावरून तुम्ही baramati ॲग्रो आणि राज्य सहकारी बँकेचा घोटाळा केलाय? कडकनाथचा घोटाळा झालेला आहे, कोंबडी उत्पादनाचा घोटाळा झालेला आहे. त्या एरियामध्ये एकदा चक्कर मारून बघा, बघा काय हाल आहेत लोकांचे.
खरा जातीयवाद याच लोकांनी पसरवलेला आहे आणि आता हे ढोंग करत आहे. यांच्या डोळ्यामध्ये फक्त हा एक ब्राह्मण मुख्यमंत्री खुपतोय. कधी एकदा devendra fadanvis पाय उतार होतात याचीच हे सगळेजण वाट बघत आहे. मात्र या सगळ्यांना devendra fadanvis पुरून उरलेत ना हो, सिद्ध झालंय ना आतापर्यंत. मग devendra fadanvis यांना घोटाळ्यांमध्ये तर अडकवता येत नाही. भ्रष्टाचाराचा कुठलाही कलंक या नेत्यावर नाही आहे. सुसंस्कृत आहे, सभ्य माणूस आहे, भ्रष्टाचार केलेला नाही आहे. मग या माणसाला कसं अडकवायचं? तर मग समाजामध्ये जातीपातीचं विष कालवा, अराजक निर्माण करा, दंगे धोपे निर्माण करा. अहो त्याचं कारण आहे, समजा उद्या दंगे धोपे झाले जरी, यांचं काय नुकसान आहे? हे आपल्या मस्त एसी घरामध्ये बसून राहतील, कार्यकर्ते रस्त्यावर मार खाणार, सामान्य पब्लिकला त्रास होणार, शासनाच्या बस फुटणार, शासकीय कार्यालयांची तोडफोड होणार आणि त्या सगळ्या गोष्टींचा भार परत एकदा सर्वसामान्यांच्या बोकांडी येणार. लोकांनी आता सजग होणं गरजेचं आहे, राजकीय साक्षर होणं गरजेचं आहे आणि या लोकांची ही जी घाणेरडी खेळी आहे ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आज rohit pawar कितीही जरी म्हणत असले जातीयवाद संपला पाहिजे, जातीयवाद संपला पाहिजे, हो पण तो पसरवलाय तुमच्या आजोबांनीच ना. आजोबांना जाऊन सांगा ना एकदा, एक जाहीर प्रचंड सभा घ्या म्हणा, सर्व जातीची मंडळी तिथे बोलवा आणि जाहीर करा की यानंतर या महाराष्ट्रामध्ये कोणीही जात हा शब्द जर उच्चारला तर त्याला कडक शिक्षा होईल. करा की, घ्या ना, नेक्स्ट फोन टाका, गृहमंत्र्याला जाऊन भेटा. ते नाही करायचं, ते नाही करायचं. विधान भवनात नाही बोलायचं, सभागृहात नाही बोलायचं, बाहेर येऊन मीडियात बोलायचं किंवा सभेमधून बडबड करत बसायची. हे ढोंग आहे, हा कांगावा आहे. rohit pawar यांना खरंच जर जातीयवाद संपवायचा असेल तर त्यांनी सगळ्यात पहिली भेट आपल्या आजोबांची घेतली पाहिजे. manoj jarange यांना फोन करून सांगितलं पाहिजे की devendra फडणवीसांच्या नावाचा जप करणं बंद कर, सतत बामणी कावा बामणी कावा म्हणणं बंद कर, ओबीसींना शिव्या देणं बंद कर. तुम्ही बंद करा, ते पण बंद करतील, नाही तर मग हे चालतच राहणार आहे आणि हे चालतच राहावं हीच तर यांची इच्छा आहे. म्हणूनच तर मग कायम भाषण करत असताना जातीयवादाचा उच्चार हे लोक करत असतात. असो मित्रांनो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. दाखवून द्यायचं होतं फक्त की हे कसे ढोंग करतायत, कसे नाटकं करतायत, कसे थेरं करतायत.
यांची ही घाणेरडी खेळी लोकांच्या लक्षात यावी म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता पुनश्च एकदा विनंती आहे मित्रांनो, जो बळीराजा आपल्याला दोन घास खाऊ घालतो सुखानं, आज तो उपाशी आहे marathwada तला बळीराजा. आज त्याला जेवू घालायची जबाबदारी, मोठी जबाबदारी आपल्यावर आहे. त्याची लेकरं उपाशी, जे वृद्ध आईवडील उपाशी. हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपल्याला त्यांना जिन्नसचं किट पोहोचवायचं आहे, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्या बळीराजाच्या मदतीसाठी आणि त्याची दिवाळी गोड करण्यासाठी पुढे या. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay क्रमांकावर पाठवता येते, नक्की पाठवा मित्रांनो. स्क्रीनशॉट पाठवा, ट्रान्झॅक्शन केल्यावर तुमचं नाव, गाव, शहर सुद्धा पाठवा, मोबाईल नंबर टाका, म्हणजे भविष्यात आपल्याला थेट संपर्क करून चर्चा करतात वेगवेगळ्या विषयांवर. मित्रांनो, आज त्यांना गरज आहे, आज त्यांच्या पाठीशी उभे राहूया, आज त्यांना खाऊ घालूया, उद्या तो बळीराजा आपल्याला सुखानं खाऊ घालेल. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा एवढीच विनंती. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.